नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
Bharatiya Janata party तालुका पन्हाळा तालुका पश्चिम विभाग पदाधिकारी बैठक मल्हारपेठ या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडली. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या भरघोस यशाबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे व बूथ प्रमुखांचे अभिनंदन करण्यात आले. भाजपा सदस्यता नोंदणी अभियानात सक्रियपणे सहभागी होऊन तालुक्यातून आगामी काळात नवीन 10,000 प्राथमिक सदस्य नोंदवण्याचे नियोजन करण्यात आले असून तालुक्यातील येणाऱ्या ग्रामपंचायत व जिल्हा परिषद निवडणुका स्वबळावर कमळ चिन्हावर लढवणार असल्याचे तालुका अध्यक्ष मंदार परितकर यांनी सांगितले. सदस्यता नोंदणी अभियानाची कार्यपद्धती अभियान संयोजक जिल्हा सरचिटणीस डॉक्टर आनंद गुरव यांनी विशद केली. पक्षाच्या वाढलेल्या ताकदीच्या जोरावर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवून या निवडणुकांमध्ये भाजपाचे कमळ फुलवण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी जोमाने कामाला लागावे असे आवाहन जिल्हा सरचिटणीस शिवाजी बुवा यांनी केले. यावेळी महायुतीच्या यशाबद्दल अभिनंदनाचा ठराव व मुख्यमंत्रीपद माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वीकारावे असा ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी प्रदेश कार्यकारिणी सदस्य अजय चौगले सर, लालासो पवार, आध्यात्मिक आघाडीचे जिल्हा अध्यक्ष माननीय नंदुभाऊ पवार यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी पंचायत राज्य जिल्हाध्यक्ष रेखाताई पाटील, रघुनाथ झेंडे, गामा पाटील, महिला तालुका अध्यक्ष पूजाताई पाटील, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष गणेश काटकर, तालुका उपाध्यक्ष युवराज पाटील, विकास पाटील, उदय पाटील, सरचिटणीस प्रकाश पाटील, विनोद दळवी, प्रताप काळे, कामगार आघाडीचे संजय पाटील, सचिन पाटील, रंगराव पाटील यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी व बूथप्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल पाटील सर यांनी तर आभार माननीय शिवाजी पाटील मामा यांनी मानले. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व उत्तर द्या बक्षिसे घ्या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे 14 वर्षापासूनचे NEWS DINDAYAL channel subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.
आताच एक दोन तीन नेत्यांनी बोललं की एक काळ असा होता की खासदार दोन होते आणि आज 200 300पर्यंत गेले, 300सुद्धा पार केले होते आपण.
माजी जिल्हा उपाध्यक्ष माननीय शिवाजी पाटील मामा, तसेच या कार्यक्रमासाठी आपल्याला जिल्ह्याचे जे पदाधिकारी लाभलेत माननीय रेखाताई पाटील पंचायत, आपण म्हणजे आपली संख्या एवढी मोठी झालेली आहे.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्या इथून महायुतीचे उमेदवार, शिवसेनेची उमेदवारी होती इथं आणि या उमेदवारीमध्ये माननीय चंद्रदीप नरके आपल्या उमेदवार होते. तर त्यांच्या विजयासाठी प्लेट वाटायचं काम केलं. म्हणजे काही ठिकाणी त्यांच्या गटाच्या किंवा पक्षाच्या कार्यकर्ते पोहोचले नाहीत, पण आपल्या पक्षाचे कार्यकर्ते, म्हणजे आमचे तर कार्यकर्ते पन्हाळा राहायला बाजूला गगनबावड्यापर्यंत पोहोचले. म्हणजे गगनबावड्या जाऊन सुद्धा प्रचार या लोकांनी केला. खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सगळ्याकडे जसं आपण जबाबदारी घेतोय तसं काही म्हणजे कर्तव्य सुद्धा आपल्याला पार पाडावी लागतात. खरं तर पक्ष संघटन काय हे जुन्या सगळ्या कार्यकर्त्यांना बऱ्यापैकी चांगलं माहिती आहे.